विकसित भारत संकल्प रथाचे सांगलीतील स्टेशन चौक येथे स्वागत, शेकडो नागरिकांनी घेतला विविध योजनांचा लाभ. विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्ताने सांगलीमध्ये दाखल झालेल्या संकल्प यात्रेचे स्वागत स्टेशन चौक येथे करण्यात आलं. या निमित्ताने स्टेशन चौक येथे आयोजित विविध शासकीय योजनांच्या स्टॉलला शेकडो नागरिकांनी भेटी देऊन लाभ घेतला. आज रविवारी सकाळी 10 वाजता स्टेशन चौक येथे विकसित भारत संकल्प यात्रेचे स्वागत करण्यात आले. यावेळी महापालिका उपायुक्त राहुल रोकडे, माजी नगरसेविका सुनंदा राऊत, सामाजिक कार्यकर्ते सुजित राऊत, संजय गांधी निराधार समितीच्या अध्यक्षा सुरेखा मोरे, भाजपा पदाधिकारी श्रीकांत शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. दरम्यान दुपारी आमदार सुधीर गाडगीळ यांनीही या सदरील ठिकाणी भेट देऊन माहिती घेतली. यावेळी आयुष्यमान कार्ड पात्र लाभार्थी यांना कार्डचे वाटप करण्यात आले. दरम्यान उद्या सोमवारी शास्त्री चौक मिरज आणि दुपारी 3 वाजता रेल्वे स्टेशन मिरज येथे विकसित भारत संकल्प यात्रा येणार असून त्यानिमित्ताने विविध शासकीय योजनांची माहिती देणारे स्टॉल लावण्यात येणार आहेत. नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
आज स्टेशन चौकामध्ये विकसित भारत संकल्प यात्रेची आज झालेला आहे. या निमित्ताने महापालिकेने जो कॅम्प लावलेला आहे त्यासाठी खूप नागरिकांचा खूप मोठा प्रतिसाद आहे. आणि असं मोदीजींच्या या संकल्पनेतून तयार झालेली ही सगळ्या गोष्टी आपण या करतोय. आणि 19 तारखेपर्यंत एकूण 20 ठिकाणी महापालिका क्षेत्रामध्ये हा कॅम्प होणार आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
नमस्कार, मी हबीब खुतबुद्दीन मुजावर, राहणार दक्षिण वसंतनगर, SANGLI. तर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मी महापालिका क्षेत्रात अर्ज केला होता नवीन घर बांधणीसाठी आणि त्यानंतर फाईल सबमिट करून मी पूर्ण पूर्तता केली. महापालिकेनेही चांगलं सहकार्य केलं. ही योजना खरोखरच सुंदर आहे असं त्यात हे झालं. आणि अर्ज केल्यानंतर मला प्रथम हप्ता हा 1 लाख रुपयेचा मिळाला. नंतर द्वितीय हप्ता हा 60,000 रुपयेचा मिळाला आणि तृतीय, चौथा, पाचवा हे काय जे काय पुढची प्रोसेस आहे ते एक प्रोसेसमध्ये आहे आणि तोही मिळून जाईल असं हे होतं आहे. हे केंद्र शासनाची आणि राज्य शासनाची खूप सुंदर योजना आहे आणि लोकांनी याचा खरोखरच लाभ घ्यावा असं मी त्यांना आवाहन करतो. कारण घर पूर्ण व्हावं एक प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते आजच्या महागाईच्या काळात पूर्ण स्वतःच्या ह्याच्यावर बांधणे किंवा आपल्या बचत हे करणे हे फार जिकिरीचे आहे. त्यात प्रधानमंत्री आवास योजनेचा एक काडीचा आधार जरी म्हटला तर आपण ते वावगं ठरणार नाही. खूप सुंदर हे आहे आणि ह्यांच्यामुळं या योजनेमुळं माझं घर आता पूर्ण झालेलं आहे आणि लोकांनी पण या योजनेचा लाभ घ्यावा असे मी त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.